आपल्याला एक असा नेता निवडून देणं गरजेचं आहे ज्यांचं आदरणीय मोदीजी ऐकतात, ज्यांच्या माध्यमातून केंद्र सरकारचा निधी मोठ्या प्रमाणात आपल्याला येऊ शकतो, राज्य सरकारचा निधी आपल्याला मोठ्या प्रमाणावर येऊ शकतो. आणि आपल्याला सगळ्यांना एका गोष्टीचा अभिमान वाटला पाहिजे की मागच्या 10 वर्षापासून आपण मोदीजींची सभा घेण्यासाठीचा प्रयत्न करतोय. 2014 पासून आपला प्रयत्न चालू आहे की एकदा मोदीजींची सभा व्हावी, पण फक्त आणि फक्त छत्रपती श्रीमंत उदयन महाराजांच्या प्रचाराच्या निमित्तानं कराडकरांना विनंती करण्यासाठी, त्यांचा प्रचार करण्यासाठी आज मोदीजी आपल्याकडे आले आणि त्यांनी विनंती केली की प्रत्येकाने घरोघरी जावा, प्रचार करा, माझा निरोप प्रत्येक घरापर्यंत द्या आणि आपले उमेदवार आदरणीय छत्रपती उदयन महाराजांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्या. आपण मागं दाखवून दिलं की कमळाला मतदान करण्याच्या बाबतीमधली आपली भूमिका. कराड शहरामध्ये पहिला कमळाच्या चिन्हावरच्या नगराध्यक्षा या देखील आपण मागच्या कालावधीमध्ये निवडून दिल्या होत्या आणि त्या निवडून देत असताना केंद्र सरकारचं नेतृत्व जे आहे, आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाला पाठबळ देण्याचं काम हे मागच्या कालावधीमध्ये आपण केलेलं आहे.